सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
आमच्या अनेकांच्या पिढ्या संपल्या, परंतु या तालुक्यामध्ये विकास कशाला म्हणतात हे आम्हाला पाहायला मिळालं नाही, असे अनेक ज्येष्ठ नागरिक सांगतायत. परंतु या तालुक्यामधील विकास काय आहे हे मी पुढील कार्यकाळामध्ये दाखवून देईल. मला माझ्या स्वतःचा विकास करायचा नाही, तर मला मतदारसंघामधील सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे, असा विश्वास महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील गोडसेवाडी आणि मिर्झापूर येथील मतदारांच्या महायुती उमेदवार अमोल खताळ यांनी गाठीभेटी घेतल्या आहेत. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत खताळ बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे तसेच रमेश काळे, काँग्रेसमधनं शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले नांदुरी दुमालाचे माजी सरपंच ॲडव्होकेट मीनानाथ शेळके तसेच मिर्झापूरच्या विद्यमान सरपंच कमल हांडे, त्यांचे पती सीताराम हांडे, अनिल निळे तसेच सुरेश निळे, दत्ता हांडे तसेच पंढरी वलवे, केशव वलवे, गणेश वलवे, संतोष वलवे, नवनाथ नवले तसेच संदीप भालके, रमा निळे, सोमनाथ नेहे, संजय गवडे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दरम्यान उमेदवार खताळ म्हणालेत की प्रत्येक गावामध्ये ज्येष्ठ नागरिक, तरुण, लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात माझ्या निवडणुकीसाठी अर्थसहाय्य करतात. त्यामुळे ही निवडणूक आता लाडक्या बहिणींनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी, तरुणांनी, सर्वसामान्य जनतेनं हातात घेतली आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास खताळ यांनी व्यक्त केला. बहिणींच्या माध्यमामधून धनादेश देण्यात येत आहे. अनेक नागरिक धनादेश देऊन अमोलजी खताळ यांना मदत करत आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. संपूर्ण तालुक्यानं यावेळी परिवर्तन करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. येणाऱ्या 23 तारखेला संगमनेर विधानसभेमध्ये जो चमत्कार होईल तो संपूर्ण राज्य आणि देश पाहिल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमामधून ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव यांना मोठ्या प्रमाणात निधी मिळवून दिलाय. तर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमामधून तालुक्यातील असंख्य बहिणींना या योजनेचा लाभ मिळवून दिल्यामुळे याचा फायदा नक्कीच उमेदवार खताळ यांना होणार आहे असं दिसतंय.
घेतला, युवकांनी पुढाकार घेतला, महिलांनी घेतला, शेतकऱ्यांनी घेतला. फक्त काय माहिती का, आता 2-3 दिवस आहे ना रात्र वैऱ्याची, आता गावागावामध्ये पाहुणे येतील. पाहुणे नका थांबून देऊ, पण पाहुणे येतील. ऐका रे दादांनो, आपल्या सगळ्यांकडे मोबाईल आहे. आलेल्या पाहुण्याचं स्वागत फक्त मोबाईलमध्ये करायचं. आता हजार हजार रुपये फुले वाटप चालू झाल्यात असे निरोप येऊ राहिले, पण मला माहिती आहे का या तालुक्याचा स्वाभिमानी मतदार जो आहे ना, हा मतदार तुमचा पैसा घेणार नाही आणि घेतला तरी तुम्हाला मतदान करणार नाही. तो धनुष्यबाणाला मतदान. आज तुमच्या दूध संघाचे कारखान्याचे कर्मचारी आपल्याला मतदान करणार आहे, ही मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. तुम्ही त्यांच्या बायकांच्या शक्ती घ्यायला लावा, पोरांच्या घ्यायला लावा, देवाच्या घ्यायला लावा, साहेब ते आता बदलणार नाही. त्यांनी पक्का निर्धार केला, बस झाला आता. हे किती वेळेस भाचा झाला का मेवना, मेवना झाला का बहीण, बहीण झाली का जावई, आणि जावई झाला का भलताच जावई परत त्यांच्या प्रचाराला जा, यांच्या प्रचाराला जा. नाही, ते नाही, आपल्याला व्यक्तिगत जायचं नाही कोणाच्या याच्यावरती. आपले एक आहे, आपल्याला स्वर्गीय बीजे खताळ पाटलांच्या विचाराचा वारसा आहे, आपल्याला त्यांच्या विचारांनी पुढे चाललो. आज त्यांनी ज्या पद्धतीने गावागावामध्ये, आज मी जे फिरलो ना साकूरपठार भागात म्हणा, इकडं तळेगाव निमून भागात, अहो जे बीजे खताळ दादांनी दिलं तेच आहे, त्यानंतर यांनी काहीच नाही दिलं. यांनी फक्त काय दिलं माहिती का, गाजर दाखवले. काही येणाऱ्या निवडणूक 5 वर्ष विधानसभेची तयारी सुरू झाली का यांनी म्हणायचं तुमच्या गावाला पाणी देतो, 4 बाकडे देतो. अरे त्या बाकड्यावर काय करायचंय,
उद्घाटन करायला असं पाठवतो.
उद्घाटन करायला यायचं, त्याची वर्क ऑर्डर नाही, काय नाही, काय नाही, यायचं आणि म्हणायचं चला आता कामाचं भूमिपूजन करायचं. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगतो, कधी सामान्य कार्यकर्त्याला नारळ फोडायला नाही दिला त्यांनी. नारळ त्यांनी त्यांच्या हाताने, त्यांच्या कुटुंबाच्या हस्तांनी फोडले. पण आपल्याला विखे पाटलांनी जे आपलं संपर्क कार्यालय संगमनेरमध्ये चालू झालं, त्याची फीत कापायचा सुद्धा मान तुमच्या मुलाला दिला होता.
आज आपल्या गावच्या साहेबरावकडे सुद्धा साहेबांनी किती मोठा विश्वास देऊन जबाबदारी दिली. साहेबराव सुद्धा आज काम करतोय, आज अनिल सुद्धा काम करतोय, सगळेजण. आता काल एवढा मोठा निर्णय झाला, आपल्याकडे वकील साहेबांनी पक्षप्रवेश केला, त्यांचं सुद्धा आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. आज मला सांगा, आज तरुण माणूस आहे, काय काय कमी होती त्यांना समजा, पण एक विचार असतो कुठंतरी, त्या विचाराबरोबर माणूस तडजोड नाही करू शकत. आणि ज्यावेळेस या विचाराची वैचारिकता बाहेर निघती ना, ती आज लाट आहे तालुक्यामध्ये, जे आज बघतोय आपण, त्यांचं निश्चित मी अभिनंदन करेल सरपंच साहेबांना, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा, आणि भविष्यात ते सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या याच्यावर दिसतील. आपल्याकडे भरपूर संधी आहे, काम करणाऱ्याकडे आपल्याला महायुतीमध्ये काम करणाऱ्याचा खूप चांगल्या पद्धतीने सन्मान केला जातो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर मुलगा. आज केंद्राच्या राज्याच्या एवढ्या योजना आपण दिल्यात, प्रत्येक घरात माणूस पोहोचलाय, प्रत्येक घरामध्ये आपण 1 रुपया पीक विम्यातून पोहोचलोय, शेतकऱ्याच्या वीज बिल माफीतून पोहोचलोय, भविष्यामध्ये आपल्याला कर्जमाफीचा सुद्धा विषय ते मी नाही बोलणार. गावाच्या विकासासाठी सुद्धा गावात आल्यानंतर आज रस्त्याचा प्रश्न बघितला, रस्त्याच्या अडचणी आहेत, गाव आपलं वाड्यावस्तांमध्ये विखुरलेलं आहे. आज त्या वाड्यावस्तांचा बी विकास झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, लाईटी लागल्या पाहिजे, घरकुलाचे विषय घरकुलं लागले पाहिजे. आता संजय गांधीच्या माध्यमातून जेवढे माझ्याकडे आले, मी तुमच्या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्या माध्यमातून आपण बरेचसे प्रकरणं बी मंजूर केले. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपला प्रयत्न राहील का लाडक्या बहिणी जशा 65 वर्षापर्यंत प्रत्येकाला आपण सन्मान करतोय, तर 65च्या पुढच्या ज्या वयोवृद्ध आहेत त्या आजीचा सुद्धा आपल्याला सन्मान करायचा आहे. त्यांना सुद्धा आपण संजय गांधी निराधारच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये पैसे देण्याचा, जे 1500 रुपये 2100 रुपये सन्मान करण्याचा प्रयत्न केला जाईल. काल परवा एका करिअर अकॅडमीमध्ये गेलो, त्यांनी मला बोलवलं होतं, भाऊ या युवकांना खूप क्रेज आहे तुमची, युवकांना तुमच्या 2 मिनिटं विचार ऐकायचे. मी संवादासाठी गेलो होतो. तिथल्या मला काही मुली उभ्या राहून बोलल्या का भाऊ आमच्यासाठी तुम्ही खूप या सरकारने एवढा चांगला निर्णय घेतला का आज आम्ही खेड्यातून येतोय, आज आम्हाला इथं राहताना खोलीचं भाडं भरला 2-2 3-3 हजार रुपये शहरात भाडं भरावं लागतं, जेवणासाठी लागतं, बाकीचा खर्च, कुटुंबाची परिस्थितीने आज आम्हाला पोलीस भरती होण्यासाठी आलोय, बाकीचे काही इतर भरत्यांसाठी आले, पैसा नसल्यामुळे आमची अडचण व्हायची. पण आज आम्हाला आमच्या हक्काचे 1500 रुपये जे चालू झालेत त्यामुळं आमचं घर खोलीचं भाडं जे आहे, ज्या खोल्यामध्ये राहत आहेत ते भाड्याचा प्रश्न मार्गी लागला. म्हणजे अभ्यास करताना सुद्धा तुमचं डोकं शांत असलं तर तुमची भरती प्रक्रिया लवकर होईल. आज 25,000 महिलांना जर आपण पोलीस भरतीमध्ये घेतोय तर मला सांगा, आज त्या ताईचं जे काल मला ती म्हणली का मला 1500 रुपये माझं खोलीचं भाड्याचा प्रश्न मिटला, ती या 25,000 मध्येच भरती होईल.
त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने, मार्गदर्शनामुळे आपला अनुक्रम क्रमांक 1 आहे. शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार असून धनुष्यबाण हे आपलं चिन्ह आहे. त्याच्या समोरील बटन दाबून आपल्याला 20 तारखेला जी निवडणूक होती त्यामध्ये सकाळी 11 वाजायच्या आतमध्ये आपल्या विचाराचे आपले लोक सगळ्यांचं मतदान घडून आणायचे आणि मतदान घडवताना ही बी काळजी घ्यायची आहे का गावागावामध्ये आतापर्यंत जे प्रत्येक बूथवरती बोगस मतदान व्हायचं, बूथ कॅप्चरिंगचा प्रकार व्हायचा, हा तर आपल्या गावात होत नाही. पण तो प्रयत्न झाल्यास जशास तसं उत्तर द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही आपले हेल्पलाईन नंबर वगैरे आपण एकमेकाच्या संपर्कात राहू. परंतु विजय आपला निश्चित आहे. या विजयामध्ये आपल्याला प्रत्येकाचा सिंहाचा वाटा पाहिजे, खारीचा वाटाचा दिवस नाही राहिला, सिंहाचा वाटा पाहिजे आपल्याला. आणि आपल्या पश्चिम भागात उमेदवारी आली, आपल्या पश्चिम भागात बीजे खताळ दादांनंतर आज एक आपल्या सामान्य कुटुंबातील मुलाला भेटलेली, आपल्या सगळ्यांचाच सन्मान होण्याचा हा प्रयत्न आला. त्यामुळे उमेदवार अमोल खताळ नाही, उमेदवार हा साहेबराव ओलवे, उमेदवार हा अनिल निळे, उमेदवार हा वकील साहेब आहे, उमेदवार दादा भाऊ आहे, उमेदवार तुम्ही सगळे. त्या दृष्टीने झटून काम करा. पुढील कालावधीत जो काही निवडणूक झाल्यानंतर कालावधी राहील, 5 वर्षाचा कालावधी, त्यावेळेस आपल्या शासनाने जसं महायुती सरकारने शासन आपल्या आली योजना राबवली, तर माझा प्रयत्न राहील पुढच्या कालावधीमध्ये आमदार आपल्या दारी दिसेल तुम्हाला. आपल्या घरात येऊन, आपल्या वाडी वस्तीवर येऊन आपले प्रश्न सोडवण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्यामध्ये 100% तुम्ही मला संधी देणारच आहात. संधीमुळे आपण जाणार आहे. तो दिवस सुद्धा दूर नाही का मी तुमच्या वाडीवर येऊन, तुमच्या वस्तीवर येऊन तुमचे प्रश्न सोडू. पुन्हा विनंती करेल, आपल्या आपल्यातले मतभेद साईडला ठेवा. आता 20 तारखेपर्यंत आपण स्वतः संगमनेर तालुक्याचे आमदार होणार आहे, प्रत्येक स्वाभिमानी मतदार आमदार होणार आहे. त्या दृष्टीने काम चालू करा. 24 तारखेला गुलाल घेतल्यानंतर आपण मिर्जापूरमध्ये येणार, देवीचं दर्शन घेणार. यापूर्वी देवीचा तुकाई देवीच्या आशीर्वादामुळेच आज आपली वाटचाल चालू आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर ते बिरोबा महाराज झाले, तुकाई झाल्या, या सगळ्यांच्या देवीचा आशीर्वाद आपण घेऊन आतापर्यंत पुढे आलोय. त्यामुळे निश्चितच आपला विजय मोठ्या मताधिक्याने होणार आहे. त्यावेळेस तोपर्यंत सगळ्यांनी आपापसात सामोपचाराने राहा. वादविवादासाठी लोक येतील, प्रयत्न करतील, त्यांच्या याला बळी पडू नका. मतदारांना भेटा, प्रत्यक्ष भेटा, त्यांना सांगा आता पाकिटे येतील, पैसे येतील, पण ते तुम्हाला एकदा देतील, 5 वर्ष तुम्हाला पुन्हा गुलाम करतील, गुलाम करतील. लाडक्या बहिणींना सांगा 1500चे 2100 होणार आहे, 2100 इंटू 5 वर्षाचे 1.25 लाख रुपये होतील. आणि हे तुम्हाला आता 1500 देतील आणि 1.25 लाख रुपयाला तुम्ही मुकशाल, 1.25 लाख रुपयाला मुकशाल. त्याच्यामुळं या तालुक्यातून जी परिवर्तनाची लाट आली त्यामधून आपल्याला यांच्या चिन्हाचा, यांचा घराणेशाहीचा, यांचा दादागिरीचा आपल्याला संगमनेर तालुका भयमुक्त करायचा आहे आणि विकासासाठी पुढे चालायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी मिर्झापूर गावामध्ये आपले विधानसभेचे उमेदवार सन्माननीय अमोल भाऊ खताळ यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, हे प्रचारासाठी या ठिकाणी आलेले आहेत, भेटीसाठी आलेले आहेत. आज या ठिकाणी 11:30 वाजता त्यांची येण्याची वेळ होती, परंतु रस्त्यामध्ये जनतेचा इतका प्रचंड उत्साह आहे की पावला पावलावर तरुण मंडळी असतील, महिला मंडळी असतील त्या ठिकाणी उभे आहेत आणि त्यामुळे भाऊंना पुढे येण्यासाठी वेळ जातो. आणि आता जवळपास 11:30चा टायमिंग त्यांचा असताना 2 वाजता ते या ठिकाणी पोहोचलेले आहे. परंतु ती ही गोष्ट आनंदाचीच आहे. लोकांचा उत्साह टाळून त्यांना पुढे येता येत नाही आणि इतक्या उशिरा येऊन सुद्धा आज सगळं हे कार्यालय सभागृह पूर्णपणे भरलेलं आहे. आज इतक्या छोट्याशा गावामध्ये एवढी मोठी संख्या या ठिकाणी आहे, हे कौतुकास्पद आहे. मिर्झापूर खरं तर मिर्झापूर ग्रामस्थांचा आणि मतदारांचा हा उत्साह आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी अमोल भाऊ विधानसभेसाठी उभे आहेत. जर आपण बारकाईने पाहिलं, गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला सरकारने आपली लाडकी बहीण योजना काढलेली आहे, त्याचबरोबर पीक विम्याचा आपल्याला भरभरून पैसे सरकारने आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर अमोल भाऊंनी आपल्याला संजय गांधी निराधार योजनेचे ते अध्यक्ष आहेत आणि या माध्यमातून हजारो लोकांचे ज्यांना गरज आहे अशा लोकांची प्रकरणं करून त्या माध्यमातून विधवा महिला असतील, वृद्ध असतील, अपंग असतील, भरभरून त्यांना त्यांनी लाभ दिलेला आहे. खरोखर जर पाहिलं तर या माणसाला मुळातच कामाची फार आवड आहे आणि तळागाळातला माणूस आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि ज्यावेळेस तळागाळातला माणूस असतो, सर्वसामान्यांचा माणूस असतो, त्यावेळेस त्याला सर्वसामान्य माणसांची जी व्यथा आहे, त्याचं जे दुःख आहे ते त्या ठिकाणी कळतं. आणि खरोखर आपण पाहतो गेली काही वर्षांपासून भाऊ जेव्हापासून काम करतात, संगमनेरमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे, एक तरुणांची नवीन फळी तयार झालेली आहे आणि कोणीतरी एक आदर्श सर्वांच्या समोर असल्यामुळे आज संपूर्ण तालुक्यामध्ये जर आता आम्ही रोज पाहतो तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये भाऊंना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अगदी साकूर भागापासून पाहिलं, तळेगाव भागापासून पाहिलं, निमोण असेल, इकडे पेमगिरीपर्यंत असेल, इकडे वडगाव, लांडगाव, पिंपळगाव, कोंजेरा असेल, भाऊंना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. गेले आपण 2-3 दिवसांपासून पाहतो त्यांच्या पाठीमागे मतदारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. भाऊंचं काम खूप चांगलं आहे आणि आपल्याला सर्वांना त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी भक्कमपणाने उभं राहायचं आहे. आता विरोधक काही प्रचार करतील लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये, ते सुद्धा आता म्हणतात की आम्ही दुसरी योजना काढू, याच्यापेक्षा जास्त पैसे देऊ. परंतु मित्रांनो, जर बारकाईने जर पाहिलं तर पूर्वी ज्या वेळेस ही लाडकी बहीण योजना सुरू झाली तर याच काही नेत्यांनी खूप आगपाखड केली, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही, पैसे आणणार कुठून, पैसे देणार कुठून. परंतु खरोखर ते देवेंद्र फडणवीस असतील, आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, यांनी ते करून दाखवलं. आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली पैसे वर्ग झाले. हे जे लोक म्हणत होते की कसं हे करतील, तर कसं करतील ते त्यांनी करून दाखवलं. आणि आता काँग्रेसचे लोक काय म्हणतात की आम्ही दुसरी योजना आणू, तुम्हाला 3000 रुपये देऊ. अरे काल तुम्ही काय म्हणत होते, 1500 रुपये दिलं तर सरकारचं म्हणजे बजेट कोलमडल. मग जर बजेट तुमचं कोलमडत होतं तर 3000 देताना ते कसं उभं राहील तुमचं बजेट? आणि मुळात मुद्दा एक ध्यानात घ्या, पुढचा काळ तुम्हाला सांगतो, केंद्रात सरकार बीजेपीचं आहे आणि कुठलंही जर काम करायचं ठरलं तर वर ज्याचं सरकार आहे त्याचं जर खाली सरकार असलं तरच ते काम चांगलं होतं. आता मूळ मुद्दा काय होणार, 2 मिनिट आपण सांगू. जर यांना सांगितलं आपण सरकार चालवा, यांचं दुखणं काय राहणार, केंद्र मदत करत नाही, केंद्र मदत करत नाही. त्याच्यापेक्षा बाबांनो तुम्ही सध्या थांबून घ्या, केंद्रात आमचं सरकार आहे. उद्या उगाच रडत बसण्यापेक्षा तुम्ही आता थांबून घ्या. ही पंचवार्षिक झाले, पुढच्या पंचवार्षिकला पाहू ना. हा, आणि तुम्ही काय म्हणता, आमचा अमोल भाऊ तो काय काम करेल, त्याच्या पाठीमागे यंत्रणा आहे का? अरे त्याच्या पाठीमागे लाख यंत्रणा नसू द्या, ही सगळी त्याची यंत्रणा आहे. आज तो अमोल भाऊ हाताने चाललाय, जोळ्याच्या रोडनं आलाय, चालायला रस्ता नाही, त्याच रस्त्याला त्या अमोल भाऊ दिसाना आम्हाला. म्हणलं कुठे रे तो, म्हणे कोणाच तरी गाडीवर बसलाय. एवढ्या मोठ्या गाड्यांमध्ये नाही तो बसलेला, एका सर्वसामान्य माणसाच्या गाडीवर बसलेला. मला कोणतरी म्हणलं तेव्हा त्या गाडीवर बसलाय. आणि म्हणून सर्वसामान्याच्या गाडीवर बसणारा माणूस, त्याच्या पाठीवर थाप टाकणारा माणूस, असा माणूस जर कायमस्वरूपी आपल्या बरोबर असला तर पुढे काय गरज आहे तुम्हाला? गावातलं काम असू द्या, तुम्हाला शेळके वकिलाला फोन करायची गरज नाही, डायरेक्ट अमोल भाऊ त्यांचा नंबर तुमच्याकडे. म्हणजे थोडक्यात हा माणूस जर निवडून आला तर मध्ये अडत्या लागणार नाही. जसं आपण म्हणतो शेतकरी ते डायरेक्ट पेठ, बाजारपेठ, ते मधली मधली काही गरज नाही.
नाही, आता आपण काही शब्द वापरायचेच नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्याला डायरेक्ट आपल्यातला माणूस फोन केला उपलब्ध होणारा माणूस आणि कुठे सर्वसामान्य मधला माणूस. आणि खरोखर जर पाहिलं तर काळाची गरज आहे मित्रांनो. आता आपल्याला अमोल भाऊंच्या पाठीमागे भक्कमपणाने उभं राहावं लागेल. आणि मी सगळ्यांना आता एक विनंती करतो, अमोल भाऊ तुम्हाला पण सांगतो, कार्यकर्त्यांना एक सूचना द्या, आता त्या ज्यानं त्यानं 2-3 दिवस ज्याचं त्याचं गाव सांभाळा आणि व्यवस्थित मतदानाच्या दिवशी सर्वांनी मतदान घडवून आणा. आपण महिनाभर काम केलं आणि मतदान थोडंसं गाळ पडलो तर अडचणी तयार होतात. मतदानाच्या दिवशी मतदान घडवून आणणं, लोकांना आपल्याला मतं द्यायचेत. जे आपले पोरं बाहेर नोकरीला इकडे तिकडे आहेत, बाहेरच्या मुलांना तर सांगावंच लागत नाही, प्रचाराची गरज नाही, ते तिकडून फोन करून सांगतात महायुती बरोबर राहा. आणि म्हणून त्या सगळ्यांना फोन करणं आपलं काम आहे, त्यांना इथं बोलवून घेणं काम आहे. आणि आताची स्टेज आपली अशी, आपलं फिरून बऱ्यापैकी सगळ्यांचं झालंय, आता फक्त मतदान घडवून आणायचं आणि मतदान व्यवस्थित करायचं. काही आजारी माणसं असतील, वृद्ध माणसं असतील, त्यांना घेऊन येणं, मतदान करणं, म्हणजे आताची प्रोसेस आपली वेगळी. आता आपल्याला मतदानच्या प्रक्रियेपर्यंत आपण आलोय आणि ही प्रक्रिया पूर्ण करून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी अमोल भाऊंना निवडून आणायचं आहे. या ठिकाणी मी आता जास्त वेळ घेत नाही आणि या मारुतीरायाच्या चरणावर अशी प्रार्थना करतो आणि अमोल भाऊ भरघोस मतांनी, जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील असा निर्धार मी व्यक्त करतो. आणि योगायोगानं अमोल भाऊंना त्यांचा जो नंबर मिळालेला आहे तो सुद्धा 1 आहे. आणि म्हणून हा माणूस आपल्याला एकच नंबर मताने निवडून आणायचा आहे, हे सर्वांनी ध्यानात ठेवायचं आहे. धन्यवाद.
शावी शेख, C 24 तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.